आज आपण बनवतोय प्रथिनांनी भरपूर असे मोड आलेल्या मटकीपासून बनवलेले हे आप्पे आणि डोसे. तर त्यासाठी 1 कप मटकी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेली आहे, 1.5 कप बारीक रवा, अर्धी वाटी दही, 1 हिरवी मिरची, 4 ते 5 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं आणि 2 चमचे बेसन पाणी टाकून बारीक वाटून घ्यायचं. एका बाउलमध्ये मिश्रण काढून घेऊन 15 ते 20 मिनिटं भिजण्यासाठी ठेवून द्यायचं. त्याच्यामध्ये टाकायचं आहे अर्धा चमचा पिठी साखर, पाव चमचा खाण्याचा सोडा आणि चवीनुसार मीठ. बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅसवरती पॅन ठेवायचं, थोडंसं तेल ग्रीस करून डोसा स्प्रेड करून घ्यायचा. त्याच्यावरती आवडीप्रमाणे भाज्या किंवा कांदा, टोमॅटो, कांद्याची पात, ओली कोथिंबीर टाकायची. थोडंसं तिखट पूड भुरभुरायची आणि छान डोसा भाजून घ्यायचा. त्याच्यानंतर त्याच बॅटरमध्ये कांदा, टोमॅटो, ओली कोथिंबीर, कांद्याची पात, जिरं टाकून बॅटर मिक्स करून घ्यायचं. आप्पे पात्रामध्ये तेल आणि पांढरे तीळ टाकून आप्याचं बॅटर टाकून आप्पे दोन्ही साईडून लालसर रंगावरती भाजून घ्यायचे. आणि अशा प्रकारे आपले डोसे आणि आप्पे तयार आहेत. तुम्ही हे लंच बॉक्ससाठी देऊ शकता किंवा ब्रेकफास्टसाठी सुद्धा बनवू शकता. झटपट बनते. याची लिंकसुद्धा खाली दिलेली आहे. नक्की ट्राय करा रेसिपी आणि आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.